या वादामध्ये फक्त लोकसभेचे इलेक्शन काढतील, लोकसभेचे खासदार निवडून आल्यानंतर हे लोकांनाही विसरतील, सगळे देतील. पण लोक हुशार आहेत, लोक या सगळ्या खेळींकडे लक्ष देऊन आहेत आणि लोकांना माहिती आहे की यांनी जर नाटक केलं तर या लोकांना त्यांची त्यांची जागा तिथं दाखवून द्यायची.
20 तारखेला जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देऊ असं मुख्यमंत्री म्हणत आहेत. मात्र जो सगळ्या सोयऱ्यांच्या GRचा अधिसूचना काढली त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करणार की नाही याबद्दल मात्र बोललं जात नाही.
<clears throat> आपल्याला 20 तारीख येऊन द्यावी लागेल. 20 तारखेमध्ये एकतर आम्हा सगळ्यांना बोलायचे, आम्ही आमची नावं देणार आहोत. एका दिवसामध्ये किती लोकांना बोलून दिलं जाईल हे आपल्याला बघावं लागेल. मुख्यमंत्री साहेब काय बोलतात, अजित दादा या बाबतीत काय बोलतात, त्याच्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब बोलणार आहेत का नाही बोलणार हे बघावं लागेल. त्याच्याचबरोबर इतरही जे सर्व नेते आहेत ते याबद्दल काय बोलतात, हे सगळं बघितल्यानंतर त्याच्यामध्ये खरंच ते काय देणार आहेत, ते कायद्यात कसं टिकणार आहे, हे सगळं कुठं ना कुठंतरी बघावं लागेल. कारण की एक तुम्हाला सांगतो, जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीने हा निर्णय आरक्षण दिलं होतं तेव्हा हे जे गाढविणीचं दूध पिणारे नेते कोणते सदावर्ते, त्यांनी कोर्टात जाऊन तिथं मराठा आरक्षण थांबवलं. त्यानंतर जेव्हा OBCचं राजकीय आरक्षण अडचणीत आलं, ते कोणामुळे अडचणीत आलं? BJPचाच एक कार्यकर्ता जळगाव त्या भागातला हा कोर्टात गेला आणि त्यांनी OBCचं राजकीय आरक्षण हे अडचणीत आलं. हे मी नाही म्हणत, हे भुजबळ साहेब त्यावेळेस बोलत होते. अजूनसुद्धा ते आरक्षण सुटलं नाही. त्यामुळे भाजप आरक्षणाच्या विरोधात आहेत. त्यामुळे 20 तारखेला काय होतं हे आपल्याला बघावं लागेल.
मराठा आरक्षणाचा जो मसुदा आहे तो तयार करण्यात आलेला आहे. 13% आरक्षण मिळणार असं कुठेतरी मसुदा तयार होतो. याच्यासाठी न्यायाधीश आहेत त्यांचीसुद्धा मदत घेतलेली आहे. मात्र एकंदरीत महाराष्ट्रामध्ये 32% मराठा आहे. जर सूत्रांनी असं सांगितलं की 32% आरक्षण दिलं तरच कुठेतरी हा कायदा टिकू शकतो.
नाही, 20 तारखेला आपल्याला बघावं लागेल. 32%पैकी कुणबी समाज हे ते सगळं कुठेतरी बघावं लागेल. याच्यासाठीच आम्ही सगळेजण सातत्याने बोलतोय, सगळ्या समाजाचं एक आर्थिक आणि सामाजिक आणि जातीय जनगणना करायची जरूरत आहे. आणि मग त्या जनगणनेमध्ये जे जे काही आकडे येतात, मराठा समाज जे असेल ते, OBC समाज जे असेल ते, अजून इतर समाज, आणि त्या पद्धतीने आरक्षण जर देण्यात आलं तर मला असं वाटतं की लोकसंख्येप्रमाणात तिथे असणाऱ्या युवांना आणि लोकांना आरक्षण मिळेल आणि त्याचा फायदा हा सगळ्या समाजाला होऊ शकतो. पण त्याला जातीनिहाय, सामाजिक आणि आर्थिक असं जनगणना करावी लागेल, त्यासाठी पुढाकार घ्यावा लागेल.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची.
वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.